नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करते. तर चला मैत्रिणींनो, आज साध्या मशीनवरती तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने फॉल कसं लावायचं शिकवणार आहे आणि तिच्यासोबतच तुम्हाला काही टिप्स देणार आहे, जेणेकरून की कुठेच तुमची कसलीही साडी असू द्या, कुठेच गुढीसुद्धा येणार नाही. तर बघा, ही शिफॉनची साडी आहे आणि हिचं जी कपडा आहे ती खूपच सॉफ्ट आहे आणि खूपच गिळगिळ आहे सुद्धा. हिला फॉल एकदम छान असं परफेक्ट बसलेलं आहे. बघा, कुठेच गुढीसुद्धा आलेली नाही. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून की माझे येणारे सगळे व्हिडिओ जे की खूप छान असे युजफुल आहेत तुम्हाला ते दिसतील. आणि फॉल जे आहे ती मी एकदम साध्या मशीनवरती, जे घरगुती आपली साधी मशीन असते तिच्यावर लावलेला आहे, पिकोची मशीनची सुद्धा गरज नाही. तर चला मग मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही शिफॉनची साडी आहे माझ्याकडे. या साडीला आपल्याला फॉल लावायचा आहे. बघू शकता, हिचा कपडा जी आहे ती खूपच गिळगिळ आहे. आता आपण सगळ्यात आधी आपल्याला फॉल धुवून घ्यायचा आहे. फॉल एकदम तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये धुवा. फॉल जे आहे तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीचं यूज करा. बघा, मी इथं धनश्रीचं केलेलं आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचं करू शकता. फक्त फॉल जे आहे तिचा कपडा खूप छान असायला हवं. तर बघा, ही फॉल मी आधी उघडून घेते आणि हिला आपल्याला धुवून घ्यायचं आहे. ही धनश्रीचे जे फॉल आहेत ना ते खूप छान आहेत. मी सगळे जे फॉल आहेत धनश्रीचेच यूज करते. तर बघा, इथं मी पाणी आणलेलं आहे. ही नॉर्मल पाणी आहे, कोणतंही तुम्ही गरम पाणी इथं यूज नका करू. इथं जे आपलं नॉर्मल पाणी असते तेच पाणी घ्यायचं आणि हिला चांगलं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. बघा, इथं मी धुवून घेतलेलं आहे. आता हिला आपल्याला झटकायचं आहे. झटकल्याने जे गुड्या आहेत ना सुरकुत्या पडल्यासारखे जास्त ते निघून जातात. यामुळे हिला 2-3दा असं झटका तुम्ही आणि हिला फॅनच्या खाली किंवा तुम्ही बाहेरही वाळू शकता. तर हिला मी फॅनच्याच खाली 5 मिनिट वाळू दिलं. हिला आपल्याला पूर्ण वाळू द्यायचं नाही, थोडंसं कच्चंच ठेवायचं. फॅनच्या खाली वाळवण्याने ही जास्त वाळलं नाही, त्यामुळे हिच्यावरती जी इस्त्री आहे ती खूपच कडक अशी बसते, जेणेकरून की आपल्याला जेव्हा फॉल बसवतो त्यावेळेस हातसली करताना कुठेच गुढी येणार नाही. तर बघा, ही इस्त्रीसुद्धा माझी करून झालेली आहे. तर चला मग आता हिला आपण मशीनवरती तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. बघा, ही किती कडक अशी इस्त्री बसलेली आहे. तर आता आपण मशीनवर, ही साध्या मशीनवर लावणार आहे. तर आधी आपल्याला जी साईडचा पन्ना असतो त्या साईडला आपल्याला एक अशी सिलाई मारून घ्यायची असती. जसं तुम्ही पिको करता त्याच पद्धतीने आपल्याला इथं सिलाई मारून घ्यायची आहे. एका साईडला तिच्या पदरच्या गोंड्या आहेत, त्यामुळे आपल्याला जी नेस्ता पदर आहे तिथेच आपल्याला अशी सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, जसं पिकोला दोन फोल्ड करतात तसं आपल्याला दोनदा हिला फोल्ड करून सिलाई मारून घ्यायची. बघा, एक फोल्ड मी मध्ये करते आणि दुसरा फोल्ड असं वरून करून दोनदा करून हिला सिलाई मारून घेत आहे. तर पूर्ण अशी सिलाई मी मारून घेतलेली आहे. बघा, हिची फिनिशिंगसुद्धा किती छान आलेली आहे. ही जी पदरची सिलाई आहे ती खूपच छान अशी फिनिशिंगने बसलेली आहे. तर चला आता फॉल लावून घेऊयात. बघा, ही फॉल लावण्यासाठी तुम्हाला एकदम मी मेजरमेंटने दाखवते. तर 10 इंचावरती तुम्हाला फॉल लावल्यानंतर एकदम ती छान बसतो आणि आपल्याला मिऱ्यासुद्धा ही उचलत नाही, मिऱ्यापर्यंत ही जातो. त्यासाठी बघा, ही 10 इंचावरतीच तुम्ही मार्किंग करून लावा. तर आता एक मी फोल्ड करून घेतलेला आहे. बघा, अर्धा इंचावरती आपल्याला फॉलला फोल्ड करून घ्यायचा आहे.
आणि तिला सिलाई मारून घ्यायची आहे. बघा, आधी आपल्याला एकदा दोनदा तिथे सिलाई मारून घ्यायचं जेणेकरून ते उसू नये. बघा, जेव्हा तुम्ही फॉल लावचाल ना तर फॉलचा कपडा साडीमधून खालून दिसू नये या पद्धतीने तुम्हाला फॉल लावायचा आहे. एकदम परफेक्ट असं व्यवस्थित लावायचं आहे, जेणेकरून की जेव्हा तुम्ही साडी घालचाल तर तेव्हा ते साडीच्या बाहेर खाली कुठेच दिसू नये अशा पद्धतीने एकदम फिनिशिंगने इथं फॉल लावून घ्यायचा आहे. बघा, फॉल लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायचं की जेव्हा तुम्ही फॉल लावताल ना तेव्हा जी साडीचा भाग आहे तो उलटं ठेवायचं आणि उलट्या भागावरतीच आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही फॉल लावताल ना ते एकदम काठोकाठ लावायचं आहे. आता इथे माझं फॉल लावणं झालेलं आहे, तिथं मी डबल टीप मारून घेतलं जेणेकरून की ते उसू नये. आणि इथे सुद्धा मी अर्धा इंच जी कपडा आहे ना ती फोल्ड करून घेतलेला आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते हिची फिनिशिंग किती छान आलेली आहे, कुठेच कपड्यात झोळ आलेला नाही आणि तुम्ही हातशिलाईसुद्धा करताना कुठेच झोळ येणार नाही हिचीसुद्धा खात्री घ्यायची आहे. बघा, तुम्हाला हिची फिनिशिंग किती छान आलेली आहे दाखवते. तर चला आता आपण हातशिलाई करून घेऊयात. बघा, खूप सारे जे लोक आहेत ना ते एकेरी धाग्यामध्ये हातशिलाई करतात. एकेरी धाग्यामध्ये जेव्हा करताल ना तेव्हा ती तागा तुटतो आणि तागा तुटल्याने साडीच्या फॉलमध्ये आपल्याला झोळ येतो. त्यामुळे इथे दोन पदरीच धागा आपल्याला करायचा आहे आणि दोन पदरी धाग्यानेच इथे हातशिलाई करून घ्यायची आहे. बघा, हातशिलाई करताना जी साडीचा भाग आहे ना ती थोडं घ्यायचं आणि जी फॉलचा भाग आहे ते तुम्ही थोडंसं जास्त घेतलं तरी चालतो. अशी जेव्हा साडी येते तुमच्याकडे फॉल लावण्यासाठी तेव्हा आधी तुम्हाला फॉल लावून घेतल्यानंतर असे बॉल पिन हिला सेफ करून घ्यायचं, जेणेकरून की आपल्या साडीमध्ये झोळ येत नाही. ही खूपच गिळगिळ असा कपडा आहे, त्यामुळे इथं गुड्या येण्याचे चान्स जास्त होते. यासाठी मी इथे बॉल पिन लावलेला आहे जेणेकरून की आपला कपडा कुठेच निसटू नये. बघा, इथे मी आधी साडीचा कपडा घेतलेला आहे आणि नंतर क्रॉसमध्ये असा आपण फॉलचा कपडा घ्यायचा आहे. हातशिलाई खूप सारे लोक जे आहेत ना ते सरळ सरळ करतात, यामुळे जी धागा आहे ती खूप लवकर तुटतो. त्यासाठी आपल्याला क्रॉसमध्ये लावून घ्यायचं आहे. बघा, मी एकदम जवळजवळ असे टाके घालत आहे आणि जवळजवळ घातल्याने जे आहे ना ते साडीचं एकदम लुक पण छान येतो आणि जी हातशिलाई आहे ती खूप दिवस पण चालती. यामुळे तुमचं जे क्लायंट आहे ते सुद्धा खुश होऊन जातात. बघा, इथे कॉर्नरला आल्यानंतर मी इथे एक गाठ घालत आहे जेणेकरून की जे कॉर्नर आहे तिथे गुड्या पडू नये म्हणून. बघा, आता इथे एक गाठ घालून घेतलेली आहे मी असं ताग्यात ओवून आणि आता आपल्याला हात ना असं एकदम प्लेन करत करतच हिला हातशिलाई करून घ्यायची आहे, कुठेच गुड्या किंवा झोळ येऊ नये यासाठी. तर बघा, अशी मी ही हातशिलाई करत आहे. तुम्हाला मी एकदा जवळून सुद्धा दाखवते ही किती फिनिशिंगने येत आहे. जेव्हा तुम्ही हातशिलाई करतात ना फॉल लावताना तर तेव्हा एकदम तुम्हाला प्लेन सरफेसवर करायचं आहे, जेणेकरून की ती कुठेच गुडी येणार नाही. बघा, इथे मी एक छोटासा टेबल घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर रायटिंग पॅड किंवा मग खाली बसून जर करत असाल तर तेव्हा तुम्ही एखादी परात मोठी साईडची अशी घेऊन करायचं, जेणेकरून की जी साडी आहे ना ती एकदम सरळ पाहिजे, जेणेकरून आपल्या हातशिलाईला गुड्या येणार नाही आणि करता पण खूप लवकर लवकर येतं. बघा, मी हातशिलाई किती फास्ट करत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हातशिलाई केलात ना दिवसाचे तुम्हाला 20-25 सुद्धा साड्या होऊ शकतात. बघा, मला ह्या साडीला फॉल लावण्यासाठी फक्त 15 मिनिट लागलेले आहेत आणि 15 मिनिटामध्ये माझं फॉल लावणं झालेलं आहे. बघा, असं गुड्या येत असतात, त्यामुळे तिला आपल्याला कपडा एकदा वडून घ्यायचं, हाताने हिला एकदम साफ करत जायचं, जेणेकरून की आपल्याला हातशिलाई करताना कुठेच गुडी येणार नाही. बघा, जेवढ्या साडीवरती मी बॉलपेन लावलं होतं बघा, मी जेवढ्या साडीवरती बॉलपिन लावलं होतं तेवढं हातसली करून झालेलं आहे. आता मी पुढे तसंच असं बॉलपिन लावूनच हातसली करून घेत आहे, जेणेकरून की ती खाली कुठेच गुड्या येऊ नये. यामुळे बघू शकता तुम्ही, मी कुठेच गुडी येऊ दिली नाही. आता माझं जी हातसली आहे ती पूर्ण होत आलेली आहे. बघा, साईडपर्यंत आलेली आहे आणि साईडला सुद्धा मी अर्धा इंच खाली फोल्ड करून घेतलेला आहे फॉल. त्यामुळे आपलं जे फॉल आहे ते खूपच छान असं दिसणार आहे. तर आता ही माझं फॉलचं इथं कॉर्नरला सुद्धा मी एक गाठ घालून घेतलेली आहे कॉर्नरचं आणि माझी हातसली करणं झालेली आहे. बघा, मी पूर्ण जी हातसली आहे ती क्रॉसमध्येच करते आणि जवळजवळ छोटे छोटे टाके घ्यायचं, जेणेकरून की जी हातसली आहे ती आपली उकलू नये. यामुळे तर आता पूर्ण हातसली झालेली आहे आणि जेव्हा आपली हातसली संपते तिथेच आपल्याला कॉर्नरलाच आपल्याला एक गाठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून की ती जी धागा आहे ते तुटू नये. यामुळे बघा, मी एकदम पॅक अशी गाठ घालून घेतलेली आहे. तर तुम्हाला एकदा मी हिची फिनिशिंग दाखवते. बघा, आता तुम्हाला मी जी फॉल लावलेला आहे ती वरून आणि खालून दाखवते किती फिनिशिंग आलेलं आहे. असं तुम्ही जेव्हा हिला बघताल तर हिला फॉल लावलेलं कुठंच असं दिसणार नाही. जेव्हा इथं आम्ही हातसिले केलेले आहे ते सुद्धा असे धागे वरून दिसणार नाहीत. बघा, ह्याचं जी लुक आहे तिची फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेली आहे, खालूनसुद्धा आणि वरूनसुद्धा. जर तुम्हाला ही असा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अशाच प्रकारचे माझ्या चॅनलवरती भेटतील. मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितले आहे अशा पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर दिवसाचे 15 ते 20 साड्या तर तुमचे इझिली होऊन जातात. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका सुंदरशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.